की ओंकार ग्रुपला वैद्यनाथ कारखाना चालवायला आज दिलाय, याबद्दल माझ्या मनामध्ये अत्यंत समाधान आहे आणि मला पूर्ण विश्वास आहे की माझ्याहीपेक्षा, कारण माझ्या अडचणी असंख्य होत्या, त्या अडचणीतून सामना मी करत करत कारखान्याला चालवायचा प्रयत्न करत होते. त्याहीपेक्षा चांगल्या त्या म्हणजे मला वाटतं राज्यातील सर्व ग्रुपपेक्षा चांगलं काम ते करून दाखवतील. त्याबद्दल मी बोत्रे पाटलांवर पूर्ण विश्वास या निमित्ताने व्यक्त करते. आणि त्यांनी सांगितले की गाळप करायचं आहे मोठ्या प्रमाणात, तर किती सांगू गाळप? 10 लाख टन हे यावेळी गाळप आपलं होणार आहे. म्हणजे या कारखान्याने उच्चांक गाठला होता तेव्हा आम्ही काही 7 लाख टनाच्या आसपास गाळप केलेलं होतं मुंडे साहेब असताना. नंतर माझ्या काळामध्ये एकदा मी 5.75 लाख टनापर्यंत पोहोचले, ऊसच नव्हता. 2014ला मुंडे साहेब गेले तेव्हा ऊस हा वर झाडावर येतो.